नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इताडे गावच्या रिक्षावाल्याचा मुलगा झाला सीए परीक्षा उत्तीर्ण, भिवंडी तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव. रिक्षा व्यवसायातील वाढलेली स्पर्धा, शेतीतून मिळणारे अत्यल्प उत्पन्न अशाही परिस्थितीत पोटाला चिमटा घेऊन काटकसर करून मुलाला शिक्षणासाठी सर्वतोपरी मदत करणाऱ्या इताडे गावच्या वंडार शंकर पाटील या रिक्षावाल्या शेतकऱ्याचा मुलगा सीए परीक्षा उत्तीर्ण होऊन सीए झाला. त्यामुळे संपूर्ण इताडे गावासह भिवंडी तालुक्यातून तेजस वंडार पाटील याचे अभिनंदन होत आहे. कल्याण पडघा मार्गापासून काही अंतरावर इताडे हे छोटेसे शेतीप्रधान गाव वसलेलं आहे. गाव तसे धार्मिक असल्याने गावातील बहुतांश लोक हे स्त्री सदस्य आहेत. गावात वारकरी संप्रदायाची मंडळी देखील वास्तव्य करतात. बरेच लोक शासकीय नोकरीच्या मागे न लागता रिक्षा चालवणे, शेती करणे किंवा छोटे मोठे व्यवसाय करणे इथपर्यंतच वाटचाल. अशाच गावातील वंडार शंकर पाटील हे सावज ते कल्याण अशी रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. परंतु रिक्षा व्यवसायात वाढलेली जीवघेणी स्पर्धा, रिक्षा चालकांना मिळणारी वागणूक यामुळे आपल्या मुलाने मोठा साहेब बनावे, कुणीतरी वेगळे व्हावे अशी इच्छा वडील वंडार पाटील व आई गुलाब वंडार पाटील यांची होती. मुलगा तेजस हा पहिल्यापासून हुशार असल्याने तो आपले स्वप्न साकार करेल असे सर्वांना वाटत होतं. त्याचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा इताडे, इयत्ता पाचवी ते दहावीचे शिक्षण आमने येथे, तर उच्च शिक्षण कल्याणच्या अग्रवाल कॉलेजमध्ये झाले. तो मुळातच हुशार असल्याने मे दोन हजार पंचवीसमध्ये सी एच्या झालेल्या परीक्षेत तो नुकताच उत्तीर्ण झाला. त्यामुळे गावातील ग्रामस्थांनी त्याचे पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. यावेळी वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष जनार्दन महाराज, वडील वंडार पाटील यांनी आमचे स्वप्न साकार झाले असून तेजसने गावचे नाव रोशन केल्याने त्याचा आम्हाला अभिमान आहे असे सांगितले. याप्रसंगी कृष्णा महाराज पाटील, सुनील वेलेकर, सामाजिक कार्यकर्ते तातू पाटील, श्याम वेलेकर इत्यादी उपस्थित होते. तर ग्रामपंचायतीचे सरपंच जगदीश पाटील, डी वाय फाउंडेशनचे रवींद्र चौरगे, ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील, जनाधार निर्भीड पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय कांबळे यांच्यासह भिवंडी तालुक्यातून तेजस पाटील याचे अभिनंदन होत आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हटलं जातं आणि त्याची या अ, म्हणी असेल किंवा ही ओवी असेल याची पूर्तता आज आपल्या भिवंडी तालुक्यातील इताडा या गावचे तेजस पाटील, तेजस वंडार पाटील यांनी त्याची पूर्तता केलेली आहे. तो अत्यंत कष्टातून आज सी ए परीक्षा पास झालेला आहे. त्याचं संपूर्ण परिसरातून स्वागत होत आहे, अभिनंदन होत आहे. त्याचे वडील आमने ते कल्याण अशा प्रकारची रिक्षा चालवतात, असा प्रवास करतात आणि अत्यंत कष्टातून त्यांनी त्याला सहकार्य केलेलं आहे आणि आपल्या मुलांनी आपलं स्वप्न साकार केलं अशी देखील भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे.
पासून अभिनंदन. आधी जे काही आहे मी त्यांच्यामुळेच आहे आणि जे पण फायनान्स करायचे सर्व तेच अरेंज करायचे. रिक्षा चालवून म्हणजे स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत त्यांनीच सपोर्ट केले सर्व. लागलं तर आता काका आहेत, मित्र आहेत, सर्व साईडचे वगैरे सपोर्ट करायचे खूप.
ते सी ए झाल्याबद्दल त्यांना धन्यवाद. कारण का ते ते अगोदर मी त्यांना डिप्लोमा करायला सांगित होतो, ते डिप्लोमा नाही केलं, बोलतो मला सी एच करायचं आहे. तर माझं स्वप्न पूर्ण केलं त्यांनी, धन्यवाद त्यांना.
भिवंडी तालुक्यातील आमचं इताडे एक छोटंसं गाव आहे आणि या छोट्याशा गावामध्ये त्याचे वडील रिक्षा चालवून आणि आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी सातत्याने प्रयत्न करून आणि तेजसने सी ए व्हावं ही त्या आईवडिलांची फार इच्छा होती आणि बरेच प्रयत्न करून त्याने, कारण विद्यार्थी म्हटलं की त्याने अभ्यास करावा लागतो, अभ्यासाशिवाय कोणतीही गोष्ट प्राप्त होत नाही. कारण असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तेव्हा कोणतीही असाध्य गोष्ट जरी असली तरी प्रयत्न जर केला तर निश्चित त्या प्रयत्नाला एक ना एक दिवस यश आल्याशिवाय राहत नाही. आणि आमच्या तेजसने आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा केली. एक वेळ दो एक दोन वेळा त्याला अपयश पण आलं, परंतु तिसऱ्या वेळेला त्याने प्रयत्न करून आणि आज या आमच्या इताडे गावाचं नाव त्याने रोशन केलेलं आहे. सगळ्यांनाच त्याच्याबद्दल अभिमान आहे. आणि अशा प्रकारचा आता ते आमचे भाऊच आहेत विनायक पाटील, आणि त्यांनी खूप कष्ट करून मेहनत करून वा वास्तविक रिक्षा चालवून मुलांना शिक्षण देणं फार कठीण आहे, पण तरी देखील जर मुलाची इच्छा असली की मला अमुक व्हायचं तर मग कमी पैशामध्ये तो होऊ शकतो. तेव्हा या ठिकाणी आमच्या तेजसने चांगले प्रयत्न केले, प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि आज आमच्या इताडे गावात तर आनंदी आनंद झालेलाच आहे, परंतु संपूर्ण या भिवंडी तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये, कल्याण तालुक्यामध्ये त्याचा आता आगरी फोरमच्या माध्यमातून पण त्यांचा सत्कार झाला डोंबिवली येथे अनेक ठिकाणी. आता आमच्या गावाच्या तर्फे या ज्यावेळा सामाजिक कार्यक्रम असेल त्यावेळेला निश्चित त्यांचा सत्कार त्या ठिकाणी करण्यात येईल. तेव्हा अनेक मुलांनी अशाच प्रकारे प्रयत्न करून, मला वाटतं आमच्या गावातला तो पहिले पहिला सी ए आहे. आता आमच्या गावाचे बंधू पाटील हे ठाण्याला राहतात, त्याची दोन मुलं सी ए झाले, पण ते ठाण्याला राहून आणि त्यांच्याकडे पैसा वगैरे असून ती बाहेर देशामध्ये सी ए झाली, परंतु याने आपल्या छोट्याशा गावामध्ये राहून आणि ही सी ए पदवी प्राप्त केली. त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं आणि आमच्या वारकरी संप्रदाय आमने लोणार परिसराच्या वतीनं त्यांना मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. त्याने असेच प्रयत्न करून आणखी चांगल्या, कारण काही मुलं जी शिकत नाही त्यांना कुठेतरी कामावर जावं लागतं.
प्लंबिंग म्हणा, मोलमजुरी म्हणा, परंतु एकदा मुलगा जर पदवी प्राप्त झाली तर त्याला नोकऱ्या शोधत येतात. अशा प्रकारे आज मोठं काम तेजसने केलेलं आहे. पुनश्च त्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आमच्या पाटील घराण्याचं आणि संपूर्ण इताड्या ग्रामस्थांचं त्यांनी नाव उज्ज्वल केलेलं आहे. त्याबद्दल पुनश्च सर्वांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि
या इताडा गावचे हबप आपल्याबरोबर आहेत, त्यांनी देखील तेजसबद्दल अभिमान व्यक्त केला आहे की बाबा त्यांच्या गावातला मुलगा हा सी ए झालेला आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण त्यांचे ग्रामस्थ असतील त्यांनी देखील तेजसबद्दल एक चांगली भावना व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी आपल्या गावाचं म्हणजे इताडे या गावचं, भिवंडी तालुक्याचं आणि ठाणे जिल्ह्याचं नाव रोशन करावं अशी त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. आपण देखील आपल्या S News महाराष्ट्राच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर असतील, आपल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे सर असतील किंवा सगळे भिवंडी तालुक्याचे तुमचे बी डी ओ असतील, तहसीलदार असतील वगैरे, त्यांना विनंती करतो की अशा या शेतकऱ्याच्या मुलाचा आपण देखील त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप पाडावी, जेणेकरून त्याला त्याच्यामध्ये एक उत्साह निर्माण होईल, प्रेरणा निर्माण होईल आणि तो त्याच्या आयुष्यामध्ये यशस्वी वाटचाल करेल, अशी आपण भावना आज या निमित्ताने व्यक्त करू. S News महाराष्ट्रासाठी मी इताड्यावरून संजय कांबळे, भिवंडी.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.